चला, हे एशियाचं सगळ्यात मोठं golf course आहे. हे बघा, हे पूर्ण दिसतंय. हो, gulmarg. आमचा नंबर आलेला आहे. हे बघा, मी बसतोय आतमध्ये.
चॉकलेट खायला म्हटलं तू sharing.
Good morning friends, M ट्युबर्समध्ये तुमचं स्वागत आहे. अं, आज आप कितवा दिवस आहे? आज कितवा दिवस आहे?
वन.
फोर्थ किंवा फिफ्थ.
फोर्थ किंवा फिफ्थ माहीत नाही कितवा दिवस आहे, चौथा किंवा पाचवा दिवस आहे.
वन.
तर आज आम्ही चाललो आहे gulmargला आणि आमचे सगळे वाजलेले आहेत, आमचे सव्वा नऊ झालेत ना?
मला माहिती आहे, दोन दिवस आहे. snow snow.
किती वाजले? सव्वा नऊ झालेले आहेत, सव्वा नऊ झालेले आहेत आमचे. आणि आमचा ब्रेकफास्ट चालू आहे इथे हॉटेलमध्ये. ब्रेकफास्ट करू आणि मग निघू gulmargला. आमचे ड्रायव्हर वगैरे आलेले आहेत,
वा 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 वा.
सगळे एक्सायटेड आहे, सगळे तयारी झालेली आहे आमची.
पीनट बटर ब्रेड,
आणि मग आम्ही निघू.
चॉकलेट, पण त्याला आहे ना नोटेला बोलतात. फ्लाइंग मच्छी.
आम्ही तयार झालो आहोत gulmargला जायला, snow बघायला. मुलं एक्सायटेड आहेत आणि ब्रेकफास्ट ब्रेड चांगला आहे. इथे ते सगळे फोटोज लावले आहेत. ब्रेकफास्ट काश्मीरी ब्रेडचा फोटो लावला जो मी घेतला इथे, जो मी इथे घेतलाय.
या बायाने घेतलं आहे काश्मीरी ब्रेड.
काश्मीरी ब्रेड घेतलाय. हा सॉल्टी ब्रेड आहे आणि त्याच्याबरोबर हमस आणि बटर लावून खायचंय.
मम्मा, मला टेस्ट करायचं आहे.
बघूया टेस्ट करून कसा लागतो तो.
मम्मा, मला टेस्ट करायचं आहे या.
आणि तू काय घेतलं आहे? न्यूटेला.
नोटेला.
आणि हे काय खाते?
बटर लावून खा,
चकसमध्ये दूध.
चोकसमध्ये, हे पण चोकसमध्ये.
बटर लावून.
आणि आमचा माझा ब्रेकफास्ट.
दीदी अगं माझं सारखं सेम.
इथे काहीच नाही होणार रे.
तुला देते.
फोन बिन सगळं तुम्ही.
हाय गाईस, तर आम्ही निघालो आहे gulmargला आणि हॉटेलचं एक फोटोसाठी त्याने ठेवलेलं आहे ते. हां, छान आहे, सुंदर आहे ते पण. तुम्हाला फोटो काढायचे असतील तर हे असे ड्रेसेस आहेत घालायचे. आणि इथून हे ट्रेडिशनल ड्रेसेस यांचे काश्मीरी, हे वेअर करायचे, घालायचे आणि इथे आपण फोटो काढायचे.
डॅडी, इकडे सगळं कुशन काय बर? डॅडी,
नाही रे, फोटो काढण्यासाठी ठेवलं आहे ते. ट्रेडिशनल आहे काश्मीरी, हे काश्मीरी ड्रेस आहेत.
इकडे तिकडे जाणार आहे.
आम्ही गाडीत आहोत आता. आमची ही म्हणजे हे आहे, कार आहे फॉर साईट सीइंग. इकडे ही हिरोईन बसली आहे, least bothered with anything around her.
तुका
आणि दो- दोघांची ॲज युजल बॅक सीटवर मस्ती चालू आहे.
पॉली है डॉली उंडम काय लंबम बजरंग
तर अ, आताच आम्ही ना हे मार्केट पास केलं. तर पुढे मार्केट परत आलं तर तुम्हाला दाखवू आम्ही लोकल मार्केट.
ते असं छोटे छोटे स्टॉल्स काही ना काहीतरी आहे, फ्रूट आहे, हे काहीतरी आहे, काय माहीत नाही. असं हे लोकल Kashmir चं फील आहे पूर्णपणे आणि खूप छान वाटतंय Kashmir मध्ये. थोडंसं आम्ही टेन्शनमध्ये आहोत, ते रिझन तुम्हाला आम्ही नंतर सांगू की आम्ही आता इथे एवढ्या छान ठिकाणी येऊन थोडंसं टेन्शनमध्ये का आहोत, ते तुम्हाला नंतर कळेल दुपारनंतर.
हेच ही इकडची लोकल बस आहे Srinagar ची. हे बघा, ही व्हाईटवाले पुढे रेडवाले दिसते ते पण आहे. पुढे जाऊन दाखवतो बघा पुढे. मी gulmargच्या दिशेने चाललो आहे. समोर बघा माउंटन दिसत आहेत, माउंटन रेंजेस बघा हे apple चे पेट्स आहेत, सफरचंद apple चे झाड आहेत. हाँ,
वो इसमें लगा है, छोटे छोटे
इसमें लगा एकदम लहान लहान apple आहे ना, एकदम लहान आहे ते बघा, लहान लहान आहे. हे लोकल मार्केट आहे आणि हे समोर जे भांडं दिसतंय ते काश्मीरी काय
कश्मीरी समावा.
काश्मीरी समावर आहे ते, त्यांनी आता सांगितलं आहे. म्हणजे पर हे बी काही खाण्याच्या वगैरे गोष्टी आहेत.
हॅलो, आवाज
इकडचं पूर्ण लोकल मार्केट आहे. हे बघा समोर छान Srinagar चं लोकल मार्केट आहे Srinagar.
लोकल मार्केट कुठे आहे दूधपत्री? थर्टी नाईन
रोडच्या बाजूने पूर्ण क्रिसमस ट्रीज आहेत लाईनीने, सुंदर दिसतंय. हे बघा गाईस, हे समोर gulmarg आहे समोर, जे पूर्ण बर्फ बर्फाची बर्फाचे पूर्ण डोंगर दिसत आहेत. तिकडे पूर्ण gulmarg आहे, तिथे वरती आपल्याला जायचं आहे. छान सुंदर दिसतंय दृश्य. चष्मा अब हम लोग के पास है चष्मा.
नाही, या दोघांना घ्यायचंय.
हाँ देखते हैं, एक मिनट, पहले शूज डालते हैं. हाँ काय एक मिनिट गाईस, वरती जाण्यासाठी आम्ही शूज घेतोय,
पण मी काय म्हणते, तिथे snow आहे का शूज घालायला?
शूज घालतोय. जॅकेट वगैरे काय सगळं घेत नाही,
जैकेट नहीं लगेगा साहब, गर्मी है।
जॅकेटची गरज नाही, गरम आहे बोललं तर बर्फ आहे तर शूज घेतोय,
ओ गरम है, गरम है, गरम है, झूठ नहीं बोलेगा इधर.
जा, तुला मॅचिंग शूज आहेत पिंक, जा.
तर शूज घेतोय. मी मी घातलेत नंतर ए इसका इसको ब्लैक दे दो ना.
तो याला इसको इसको पिंक मत दो, इसको दे दो पिंक.
अच्छा, ये लड़का है,
ये लड़का है वो, ये लड़का है, ये लड़का है.
वो लड़का नहीं दिख.
गाईस, आम्ही इथे आमची शूज घेण्यासाठी आलेलो या गल्लीमध्ये. हे बघा, इकडच्या इकडे अशा लहान लहान अशा गल्ल्या गल्ल्या आहेत ह्या पूर्ण. इकडे काय मोठं हे नसतं, सगळे अशाच गल्ल्या असतात.
डायरी कुठे राहतो?
हे बघा, इकडे शूजचे सगळे दुकान आहेत, शूज, ग्लाव्स, ग्लोव्स आणि ते जॅकेट बिकेट.
डायरी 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 आम्हाला ग्लव्स पाहिजे.
हँड ग्लोव्स नाही चाहिए. नाही नाही. गाईज, हे gulmargची आमच्या इथून चढाई चालू झालेली आहे. स्टार्ट इथून स्टार्ट होते,
फोटो काढ.
इथून स्टार्ट होते घाट. कोकणामध्ये बोलतो आपण, घाट चालू होतोय. इथून वरती जाण्यासाठी पूर्ण तेरा किलोमीटर आहे.
वा, हिमालयन टेम्परे केल फॉरेस्ट, केल ट्रीज आहेत ना हे?
Pine trees, pine trees, pine trees और
हाँ हाँ, तो केल फॉरेस्ट क्यों लिखा है? वो फॉरेस्ट क्या है?
जिथे शूज घेतले होते आम्ही snow शूज, तिथून आम्ही eight thousand five hundred feet वर आलोय. आणि हे आमचे गाईड आहेत जे आम्हाला सगळं म्हणजे दाखवणार आहेत.
त्यांचं नाव काय?
आपका नाम क्या है भैया?
मेरा नाम जहांगीर है.
जहांगीर.
जहांगीर.
हाँ.
हे आता आम्हाला पुढे घेऊन जाणार आणि ब- सगळे टुरिस्ट स्पॉट्स वगैरे दाखवणार.
पॉइंट्स वगैरे दाखवणार. Phase one.
हे अ, गुलमर्गचं पार्किंग स्पॉट आहे इथे या बाजूला. हे बघा, हे बघा गाईज, समोर लिहिलं आहे welcome to Gulmarg. Timing वगैरे लिहिलेलं आहे. टेम्परेचर लिहिलं काय होते? हा, ट्वेंटी सिक्स टेम्परेचर आहे. दिसतंय का यावरून? गाईज, फायनली आम्ही गुलमर्गला इथे पोचलेलो आहोत. हे टॅक्सी स्टँड आहे आणि हे पूर्ण हे गुलमर्गचं पूर्ण दृश्य इथून दिसतंय. हे बघा, हे टॅक्सी स्टँडच्या इथूनच हे पूर्ण आणि इथे पूर्ण या बाजूला बर्फाचे पूर्ण डोंगर, पर्वतरांगा हे बघा. आणि एवढे सगळे एवढे टुरिस्ट आलेत. फोन घेतला. एवढे सगळे टुरिस्ट आहेत. सगळं गाईड केलेलं आहे इथे. कुठे काय आहे काय बोर्डवरती लिहिलेलं आहे. हे बघा.
प्रियंका सर जी, यहाँ से रोपवे का टिकट है आपको?
हा आहे.
यहाँ से टैक्सी लेगा रोपवे का
नाही नाही, हे बघा, इकडे टॅक्सी नहीं नहीं, हम चल के जाएगा.
सब लोग जा रहे हैं टैक्सी में, चल के जाओगे दो दो किलोमीटर है, दो किलोमीटर है, वो ट्री लाइन के अंदर जाना है, बाद में लाइन में भी फंसोगे।
हाँ हाँ जाएगा. हे बघा, हे बघा, खूप सुंदर दृश्य दिसतंय इथून.
आप कितने मेंबर है टोटल?
हम पाच जण है बच्चे.
हाँ, फाइव हंड्रेड लेगा टोटल सबको, एंट्री गेट के पे छोड़ दूंगा।
नहीं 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 चाहिए, नहीं चाहिए भैया, thank you. हे बघा,
सर जी ये टाइम आपको ऊपर माउंटेन पे काम आएगा भैया, यहाँ रोड पे क्या करोगे इस टाइम का?
हे बघा, खूप सुंदर दिसतंय. अरे अच्छा लग रहा है चलने के लिए, रोड पे चले गए.
जब दो घंटा लाइन में फंसोगे फिर पता चलेगा।
अरे कोई बात नहीं, जाएंगे, घूमने के लिए आए हैं.
तो देखो कोई है चल रहा है, सब गाड़ी में जा रहे हैं, इधर गाड़ियाँ लगा हुआ है।
हाँ, जाने दो, जाने दो. गाईज, इथून टॅक्सीवाले सांगतात की चला आमच्याबरोबर, टॅक्सीने चला, पण आम्हाला गाईडने ऑलरेडी आम्हाला सांगून ठेवलेलं की <clears throat> टॅक्सीने जाऊ नका, ते उगाच पैसे लुटतात, कारण जास्त काय लांब नाही, तर आम्ही चालतच जाणार आहोत. हे बघा, हां, चालत चालत आणि असं चांगलं छान दृश्य बघून चालायला एकदम असं उत्साह येतो. आपल्याला काही थकवा वगैरे जाणवणार नाही. खूप छान वाटतं, एवढं सुंदर दृश्य नजरेत आपण कैद करतोय. हे बघा किती मस्त वाटतंय. आपण चालायला पण काय थकणार नाही, एवढं असे छान दृश्य आहेत, आपल्याला थकवा जाणवणारच नाही. तर आपण गंडोलापर्यंत चालत जाण्याचा मी निर्णय घेतला आहे, तर आम्ही चालत जाणार आहोत. वाव, काय बर्फ आहे.
वो जो दिख रहे हैं ना वो बिल्डिंग, वहाँ से खेलते हैं।
हां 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 हां
ये जो बीच बीच में बने ये ये
अच्छा, हे एशियाचं सगळ्यात मोठं golf course आहे. हे बघा, हे पूर्ण दिसतंय.
Gulmarg.
हो, गुलमर्गचं आणि एशियाचं एक नंबर सगळ्यात मोठं मोठंच golf course.
मम्मा
हे जम्मू अँड Kashmir टुरिझमचे हट्स आहेत, जसे एम टी टी सीचे आहेत आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये, तसे जम्मू Kashmir टुरिझमचे हट्स आहेत. हे बघा वरती, आणि त्याच्यासमोर एक छानपैकी सुंदर दृश्य, मस्त आहे, खूप सुंदर आहे.
आणि पिऊ
समोर ते हट दिसतंय छोटं ग्रीन कलरचं, तिकडे ते बॉबी पिक्चरचं शूटिंग झालेलं आहे, हम तुम एक कमरे में बंद हो, तेव्हा नंतर आम्ही जाणार आहोत त्या ठिकाणी.
माझा काढ, ह्याचा काढ हिरोचा. मायरा ये.
पण इथून मी दाखवतोय हे सुंदर फ्लाश दिसतंय बघा या ग्रीन आणि तिकडे त्या बाजूला ते शंकराचं टेम्पल आहे,
ऐसा काढ.
हे अंकल काढताय.
हे बघा. आणि तिकडे समोर त्या बाजूला ते ग्रीन दिसतंय ते चर्च आहे त्या बाजूला. आणि इथं फोटो सेशन चालू आहे मुलीचं. तर आम्ही इथे गंडोलासाठी इथे लाईनमध्ये उभे आहोत इथे वरती जाण्यासाठी. आणि लाईन बघा केवढी आहे, हे बघा एवढी मोठी लाईन आहे.
अच्छा पानी है आपके पास? ऊपर
लाईन पार केल्यानंतर आपल्याला गंडोलामध्ये बसावा मिळ बसायला मिळणार आहे.
ऊपर में का एक बोतल एक सौ बीस, यहाँ का चालीस पानी का।
gandola म्हणजे काबल कार. आणि हे सगळे क्या है क्या है
बारह बारह पीस एक एक बॉक्स।
अखरोट भी, नारियल क्या बादाम भी,
हाँ अखरोट भी है, बादाम भी है, नारियल भी है, चीनी भी है।
सब साथ में.
हाँ ये मिक्स है।
ये क्या है कवर क्या क्या है?
एकच घे.
आप देखो ये दस का एक पीस, ये खोपरा भी है, अखरोट भी है, बाद हाँ अखरोट भी है, बादाम भी है, ये मिक्स है।
खोबरा भी, अखरोट, अच्छा,
हाँ खाओ एक पीस, ये फेमस वाला है,
मतलब दस रुपया छुट्टा कहाँ से मिलेगा?
हाँ हाँ, दस का
दस का एक है।
छुट्टा दे दहा रुपये.
एक.
हाँ हाँ पचास में छः।
इससे क्या होता है? इससे क्या होता है? खाने से क्या होता है?
ताकद आता है क्या?
आप देखो ये फेमस वाला चीज़ है, ये
<laughs>
ये लो दस रुपये.
ये ताकत वाला चीज़ है।
अच्छा अच्छा, हे ताकद वाला चीज आहे. बघतो खाऊन काय आहे.
हाँ एक देख,
नाही आम्हाला पण दे,
अरे खोबरं आहे
ये सबसे अच्छा चीज़।
मला ताकदची गरज आहे थोडा.
मग तर
मला हे
खोबरं आणि सगळ्याचं मिक्स केलेलं हे आहे.
और कोई
बस बस, अच्छा है,
चिंगा बोल का मिनटा चॉकलेट खीर डेयरी में
और कोई पीस?
अच्छा है, अच्छा है बस.
बर बर ज्यादा नहीं खा पाए.
ये फेमस वाला।
गाईस, आम्ही इकडे पूर्ण लाईनमध्ये आहोत. भरपूर लाईन आहे इकडे.
किती गर्दी मध्ये जातात
हे बघा किती गर्दी आहे. snow मध्ये जाण्यासाठी खूप गर्दी आहे.
पण snow मधून माउंटन आहे.
पूर्ण माउंटन आहे हा. हे बघा, हे एवढी पूर्ण गर्दी आहे. इकडे मागे लाईन लागलेली आहे. हे बघा, हे बघा गाईस, आमचं हे gandola आम्ही जवळ आलो आहे बघा. इथं आता नंबर येईल आमचा, इथून आता आम्ही वरती जाऊ. हे बघा, ॲटिट्यूड आहे टू सिक्स फाय झिरो. गंडोलासाठी आम्ही लाईन लावले लाईन लावलेले आहे इथे. आता आता आमचा आता नंबर आलेलाच आहे, आमचं व्हेरिफिकेशन झालं आहे सगळं आणि आमचे तिकीटचं पण व्हेरिफिकेशन झालेलं आहे. इथेच आतमध्ये हे जायचं.
जन्माच्या आधी केलेला, शांभवीच्या जन्माच्या आधी.
गाईज, आमचा नंबर येतोय आता. हे बघा, आता आम्ही चाललो आहे. हे बघा, इथेच आहे हे gandola. गंडोलामध्ये आमचा नंबर येतोय. हा खूप कष्टानंतर हे नाही बोललो. आणि आम्ही आता रिझल्टच्या ह्याच्यामध्ये आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो. हेच सांगतील आता, बोल.
ओके, शांभवी जी आहे आमची डॉटर, तिला टेन्थ स्टँडर्डला एटी टू पर्सेंट मिळालेले आहे. तर आम्ही खुश आहोत तिच्या सक्सेससाठी. आता आम्ही प्रे करत आहोत पुढे. तर wish us all the best, wish her all the best.
आमचा नंबर आलेला आहे. हे बघा, मी बसतोय आतमध्ये.
चॉकलेट खायला मात्र तू शेअरिंग करणार
चला बसा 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 बसा.
तूच खा मायरा, आता तूच खा मायरा.
याच्यामध्ये नंबर नाही येणार आपला. गाईज, आमचा गाईडवरती वाट बघतोय, वेट करतोय. आणि मी आता बसून जाऊ ह्याच्यामध्ये, त्या गंडोळामध्ये.
क्लासेस
बसा बसा, बस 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 बस, पटापट बस, नंतर बोल.
त्यामध्ये हॅलो,
बाजूला हो,
सायन्सच घ्यायचं आहे.
चालूच राहतं ते. मग
थांबणार पण नाही.
नाही थांबत नाही, असं चालत राहतं ते. हे बंद करायचं, आपोआप बंद होतं. बघ, पाहिलं? हा, म्हणून बोललो पटापट बोलत राहते फोनवरती. काहीच आम्ही बसलेलो आहोत गंडोलामध्ये.
हा, काय बोलता?
कॅबर का कॅबल कार बोलतात ना याला.
आजीची तब्येत जरा
हो, चाललं वरती.
हा.
पकडायला काय,
तरी तो घाबरला.
म्हणजे ओके, म्हणजे कसं माहितीये, ती जरा आता विसरायला वगैरे होतं, असं सगळं झालंय आणि ते फ्रॅक्चर.
पकडायला काय ते, पकडायला काय ते, पकडायला आहेच नाही. हो हो हो, हे बघ. हा गाईज, आम्ही बसलोय गंडोळामध्ये. हे फोनमध्ये बिझीच होत्या मगाचपासून, त्याला काय माहीतच नाही. त्या आनंदामध्ये आहेत, खुशीमध्ये आहेत, लोकांचा फोन अटेंड करण्यामध्येच बिझी आहेत. ते काय आनंद काय घेत लुटत नाहीत. आम्ही मग आनंद लुटतो इकडे बघा.
दरी दरी
हो, मस्त आहे ना हे gandola. काय ते गंडोलामध्ये बसलोय, फेस वन वन
gandola फेज वन ला चाललोय आहोत.
दरी
मध्ये चाललोय. हा, हे बघ वरती snow आहे.
तिकडे चाललोय
हा
आम्ही. आमच्यामध्ये महेश ट्युटोरियल मध्ये जातात डायरेक्ट.
हा गाईज, हे लोक चालत चालले ते बघा वरती फेस वन मध्ये.
हो हो ठीक आहे, चालेल चालेल.
हे बघा.
पाय दुखणार तर.
अरे मग स्ट्रॉंग म्हणून एक्सरसाइज करायची असते.
हा, मी रात्री पाठवते हा फोटो तुम्हाला.
हे बघ चालत चालले, दिसले?
मी बाहेर आहे.
मी थोडस एक्सरसाइज केली
हा हा चालेल. ओके, चालेल.
हा, हे बघ इथे गाव सारखं आहे,
हॉटेलमध्ये.
बाय.
कॅटल आहे बघ, हॉर्सचं.
हे बघ लॅडर.
हे बघ,
अम्मी बचालो.
हे बघ, दिसते?
हे बघ हॉर्स, हे बघ.
हे बघ,
हॉर्स मी आधीच बघितलं यार.
हे गाईड लोक इकडून जातात वाटतं चालेल.
हे बघ, लोक चालत चाललेत बघ. गाईड लोकांनी ज्यांना नाही तिकीट मिळत ते लोक चालत जातात.
आणि ते पण ते हॉर्स वरून जातात.
ते बघ हॉर्सवाले बघ, हॉर्सवरून पण जातात.
आदित्य के
हा.
हे बघ,
डायरी मस्त लागतंय. आता मग मी मात्र कसं मारून टाक.
संस्कृत मध्ये तुला किती मिळाले?
हे बघ. हो,
चलो डायरी.
दिसलं? हा,
राणीला किती मिळाले?
ना?
चर्चा चालली आहे पूर्ण मार्क्सची त्याच्यामध्ये.
डायरी.
<laughs> कोणाला किती मिळाले, कोणाला किती मिळाले.
मंत्रम मंत्रम.
हे बघा, हे बघ, वॉटर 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 बघ, वॉटर येते बघ. हे बघ, हे बघ.
अबे वॉटर कुठे? हा. डायरी
हा.
शंभर बघ इकडे.
ऑइल अँड मंत्रम हे बघ. अरे बाबा, आता सिक्स किलोमीटर आहे ना.
आला आला आपण आलो.
आला आला आला. हे बघ, या बाजूला बघ.
येस. दादा, मी लांबून आले,
हा
लवकर आले आम्ही ना. डायरी आला आला मंत्र आला.
हा, थांबलोय आमचं एक
थांबतो एक सेकंद.
उतर उतर, लवकर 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 उतर.
उतरलेलो आहोत.
नाही, लवकर उतर जरा.
हा, आता आम्ही उतरलेलो आहोत या गंडोलामधून. हे बघा, हे बघा, आमचा एक गाईड पण आलेला आहे तिथे.
चालले ना.
आणि पूर्ण हे gandola. फायनली आम्ही फेस वनमध्ये पोचलो. हे बघा, बघा swarg बघा. फायनली आम्ही पोचलो. कुठे गेले मम्मा? फायनली आम्ही गंडोलामध्ये पोचलो. gandola काय, गंडोलामधून उतरून आम्ही फेस वनमध्ये पोचलेलो आहे. कांदोरगी Gulmarg three zero five zero metre. हे बघा, हे बघा, किती सुंदर दिसतंय. हे बघा, वाव, हे आलेले आहेत पर्यटक.
मागे बघा.
हे बघा, इथून खूप सुंदर वरून दिसतंय, दृश्य दिसतंय. वाव, हेवनमध्ये आलो, हेवनमध्ये. फोटो काढ आहे, फोटो काढ. तर गाईस स्टे ट्यून, याचा नेक्स्ट पार्ट नक्की बघा gulmargचा, मस्त आवडेल तुम्हाला. तर अ, नेहमीसारखंच मस्त राहा, मजेत राहा, फिरत राहा, अ, स्वस्थ राहा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.